मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, उद्या वडकी येथे हिंदकेसरीचं मैदान होते. त्या मैदानामध्ये आपण बघतोय प्रमुख दावेदार कोण असतील. मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह. मित्रांनो मित्रांनो छोट्या मैदानामध्ये कोणीही पळतं मित्रांनो, परंतु मोठ्या मैदानामध्ये नेहमी आपल्या मालकाचं नाव अजरामर करतो असा बिनजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज व जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे मित्रांनो, बरड मैदानामध्ये आपल्या वेगाचा वे शेवट सर्जा एका वासराला घेऊन मित्रांनो सचिन म्हणून एक नंबर केला. हाही एक नंबरचा दावेदार आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका मित्रांनो गुलालासाठी संघर्ष करत होता, परंतु मोठ्या मैदानामध्ये मित्रांनो गुलालासाठी पात्र होता असा आपल्याला सगळ्यांचा लाडका देव बकासूर. मित्रांनो, देव बकासूरसुद्धा मित्रांनो प्रमुख दावेदार असणार आहे मित्रांनो गुलालाचा वडकी मैदानामध्ये. मित्रांनो, करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस श्रीनाथ केसरी भव्य दिवस फॉर्च्युनरच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी मित्रांनो करोडी एक्सप्रेस हिंद ट्रिपल हिंद केसरी लखन सुद्धा मित्रांनो दावेदार असणार आहे. एक मित्रांनो एक देखणा हत्यार मित्रांनो कारंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या मित्रांनो. चिक्या देखील मित्रांनो जाईल त्या मैदानावरती मित्रांनो गुलाल करतोय आणि हा देखील मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये प्रमुख दावेदार असणार आहे. घोटकरांचं मित्रांनो एक रॉकेट म्हणायला गेलं तर काय हरकत नाही मित्रांनो, एक रॉकेटसारखं सुटणार मित्रांनो घोटकरांचा सर्जा. मित्रांनो, सर्जा देखील मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये एक प्रमुख दावेदार असणार आहे. मित्रांनो, सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर बॉस देखील मित्रांनो उद्या होणारे श्री दत्त जयंती उत्सव निमित्त वडकी येथे हिंदकेसरी किताबासाठी मित्रांनो एक प्रमुख दावेदार असणार आहे. मित्रांनो, आपला चटणी भाकरीवरचा पैलवान घरणीकरांचा राजा मित्रांनो, राजासुद्धा एक प्रमुख दावेदार म्हणून उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळेल. मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांचा मित्रांनो भुंगाडॉन देखील मित्रांनो बिंजोडमध्ये पण मित्रांनो नाव करतोय आणि तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये देखील मित्रांनो गुलालासाठी पात्र होतोय. हा देखील मित्रांनो उद्या होणाऱ्या वडकी ते हिंदकेसरी किताबासाठी मित्रांनो एक प्रमुख दावेदार. मित्रांनो, बिंजोडमध्ये नाव करून तीन फेऱ्यामध्ये पण आपला अधिराज्य गाजवणारा शॉटगन मेहरबान देखील मित्रांनो उद्या होणाऱ्या वडकी येथे हिंदकेसरी किताबाच्या मैदानासाठी मित्रांनो एक प्रमुख दावेदार म्हणून मानला जातोय मित्रांनो.
मित्रांनो, पिंटू शेठ मोडक वडकी पुणे यांचा कॉकटेल मित्रांनो, कॉकटेल देखील मित्रांनो उद्याच्या भव्य दिव्य अशा हिंदकेसरी किताबाच्या मैदानासाठी मित्रांनो एक प्रमुख दावेदार म्हणून ओळखला जातोय. मित्रांनो, स्वर्गीय पंढरीशेठ फडके दादा सरकार यांचा मित्रांनो श्रीनाथ केसरी भव्य दिव्य असा फॉर्च्युनरच्या मैदानातील मित्रांनो चौथ्या क्रमांकाचा मानकरी सर्जा देखील मित्रांनो वडकी येथे होणाऱ्या हिंद केसरी मैदानासाठी मित्रांनो सज्ज झाला आहे. सर्जाने मित्रांनो भरपूर आत्ता अलीकडे गुलाल केलेले आहेत मित्रांनो आणि तोही एक प्रमुख दावेदार मानला जातोय मित्रांनो. मित्रांनो, अमित शेठ भाडे यांचा मित्रांनो हिंद केसरी चिमण्या देखील मित्रांनो आपल्याला एक प्रमुख दावेदार मानला जातोय मित्रांनो उद्या होणाऱ्या हिंद केसरी किताबाच्या वडकी मैदानामध्ये मित्रांनो. तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो, कोण होईल उद्याच्या हिंद केसरी किताबाचा मानकरी.